नमस्कार. गट क्रमांक दोन. माझे नाव आरुष महेश देशपांडे आहे. इयत्ता दुसरी, शाहूनगर, चिंचवड, पुणे. माझ्या नाट्यछटेचे नाव भीतीवर मात केली की मगच विजय मिळतो. ए दादा दादा, मला भूताची गोष्ट नको ना सांगूस, मला खूप भीती वाटते ना. काय म्हणालास? भूत वगैरे काही नसतं. काय म्हणालास तू? घाबरायचं नसतं. अरे मग तू का घाबरतोस? तुझ्या एक्झामला, तुझ्या कॉम्पिटिशन्सना, तुझ्या रिझल्टच्या दिवशी, तुझ्या ट्युशन्सना, तुझ्या शाळेला तू पण घाबरतोसच ना. फक्त फरक एवढा आहे की मी खोट्या भूतांना घाबरतो आणि तू खऱ्या गोष्टींना घाबरतोस आणि मला सांगतोयस. जाऊ दे, आता खूप रात्र झाली, आपण झोपूयात, नाहीतर सकाळ होईल. अरे दादा, हे आपण कुठे आलोत? इकडे तर खूपच अंधार आहे, मला खूप भीती वाटतीये. इकडे तर आई बाबा दोघं पण दिसत नाहीत, इकडे खूपच झाड आहेत. दादा, मला खूप भीती वाटतीये. तू तर मोठा आहेस ना, तुला भूतांची भीती वाटत नाही ना? मग सांग आता, तूच सांग काय करायचं. काय म्हणालास? अरे देवा, तुला पण काही सुचत नाहीये. आता आपण काय करायचं? मला खूप भीती वाटतीये, मी खूप घाबरलोय. कोण आहे, कोण आहे तिकडे? मला खूप भीती वाटायला लागलीये आता. हा, आता तू बरोबर बोललास. आजी आपल्याला रोज गोष्टींमधून सांगतच असते की जर आपल्याला भीती वाटत असली तर थोडी हिंमत एकत्र करून हात जोडून डोळे मिटून देवाचं नाव घ्यायचं. आपण पण तसंच करूयात. भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शनी. हे काय दादा, इकडे तर उजेड आहे. अरे आपण तर खरंच घरी आलो रे. इकडे आई बाबा तर इकडेच आहेत. तर कळलं मित्रांनो, मी आणि माझ्या दादानी भीतीवर कशी मात केली ते. तुम्ही पण तुमच्या मनातल्या भीतीवर अशीच मात करून टाका, कारण भीती ही आपल्या मनात असते, भीती खरी कधीच नसते. ते म्हणतात की नाही, डर के आगे जीत है. तसंच भीतीवर मात केली की मगच विजय मिळतो. धन्यवाद.